मराठीचा आग्रह सोडा, हिंदी शिका. खरंच बाबासाहेब असे म्हणाले? हिंदी ही राष्ट्रभाषा व्हावी असं बाबासाहेबांना वाटत होतं? बाबासाहेबांचं हिंदी मराठीच्या वादावर नक्की मत काय होतं? सध्या राज्यात मराठी विरुद्ध हिंदी हा मुद्दा पेटला आहे. त्यात उत्तरेतल्या नेत्यांनी उडी घेतली आणि हा राष्ट्रीय मुद्दा झाला. महाराष्ट्रात कसं मराठी माणसांच्याकडून परप्रांतीयांच्यावरती अत्याचार सुरू आहेत असं उत्तर भारतात दाखवलं जातंय, तर महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजेत असं बहुतांश मराठी माणसांचं मत आहे. पण ज्यावेळी आम्ही याच विषयावर संविधानाचे निर्माते घटनातज्ज्ञ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आम्ही थोडं शॉक झालो, कारण बाबासाहेबांचं मत अगदी वेगळं सापडतं. पण माणूस जसा आयुष्यात पुढे जातो तशी त्यांची मतं बदलत जातात. त्यामुळे बाबासाहेबांचं भाषेबद्दलचं हे मत बदलल्याचं त्यांच्या कृतीत दिसलं. वेळेनुसार निर्णय बदलावे लागतात हे छत्रपती शिवाजी महाराज असो व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. मराठी हिंदी या वादावर बाबासाहेबांना काय वाटत होतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी माझ्या हाती एक पुस्तक लागलं, ते होतं माझी आत्मकथा. बाबासाहेबांनी विविध विषयावरती मांडलेल्या लेखांचा हा संग्रह आहे. पण बाबासाहेब काय म्हणाले हे सांगण्यापूर्वी प्रत्येकानं हे लक्षात घ्या की हे मत बाबासाहेबांनी त्यावेळी मांडलं होतं ज्यावेळी भारत पारतंत्र्यात होता, इंग्रजांविरुद्ध लढा सुरू होता आणि देशात कुठलंही राज्य आता आहे तसं नव्हतं. त्यामुळे त्यांचं हे मत त्यावेळच्या समग्र भारताच्या परिस्थितीला ध्यानात घेऊन करण्यात आलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी महाराष्ट्राच्या निर्मितीला पाठिंबा द्यावा यासाठी प्रभात या दैनिकाचे संपादक श्री नवरे आणि तरुण भारतचे संपादक माडखोलकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेले. हा प्रसंग बाबासाहेबांनी आपल्या या पुस्तकात लिहिला आहे. या दोघांनी जसा महाराष्ट्र आणि मराठीचा मुद्दा काढला तसे बाबासाहेब तडक म्हणाले, कसले घेऊन बसलात महाराष्ट्राचे एकीकरण? आपल्याला काय जरूर आहे एकीकरणाची? यानंतर माडखोलकर आणि नवरे यांनी बाबासाहेबांना आपलं म्हणणं अगदी सोप्या भाषेत समजवलं. त्यावर बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुम्हा महाराष्ट्रीयांना हिंदुस्थानात मुलुकगिरीवर निघायचे आहे का? म्हणजेच मुलूक काबीज करण्यासाठी लढायचं आहे का? जसे मराठे त्यांच्या इतिहासात आधी प्रांत काबीज करण्यासाठी लढले होते.
पुढे बाबासाहेब म्हणतात, यापुढे तुम्हा आम्हा कोणालाही मुलुकगिरी करता येणार नाही, हे ध्यानात ठेवा. महाराष्ट्राच्या अभिमानाच्या भूमिकेवरून विचार करण्याची सवय तुम्हाला सोडून द्यावी लागेल. मी महाराष्ट्रीयन आहे अशी कुठलीही भावना मनात जागृत न करता मी हिंदी आहे, मी आशियाचा आहे, मी एक संस्कृत नागरिक आहे ही भावना जागृत करावी लागेल. यानंतर बाबासाहेब भाषेला हात घालतात आणि भाषेचं महत्त्व समजावून सांगतात. ते म्हणतात, मराठी भाषा खूप चांगली आहे, मला ती छान येते, मी छान लिहितोय, पण आता फक्त मराठी शिकून कसं चालेल? मला तर संपूर्ण भारताला एकत्र आणायचं आहे. माझी मराठी, माझी गुजराती, माझी बंगाली असं भाषेचं प्रेम धरून चालणार नाही. सगळ्या भारतीयांची एकच भाषा असायला पाहिजे. यासाठी हिंदी ही सुरुवातीपासून एक महत्त्वाची भाषा असून शिकायला लागेल. डॉक्टर Babasaheb Ambedkar यामध्ये लिपीचा उल्लेख सुद्धा आवर्जून करतात. बाबासाहेबांना वाटायचं की भारत एक देश म्हणून मजबूत व्हायचा असेल तर आपल्याकडे एक लिपी म्हणजे अक्षर लिहिण्याची पद्धत असायला हवी. ते म्हणायचे, एक देश बनवायचा असेल तर सगळ्या भाषा एकाच लिपीत जसं देवनागरीत लिहिल्या पाहिजेत. यामुळे लोकांना एकमेकांच्या भाषा सहज समजतील आणि एक राष्ट्रीयत्वाची प्रगती होईल. डॉक्टर Babasaheb Ambedkar हे पटवून देण्यासाठी अमेरिकेचे एक छान उदाहरण सुद्धा देतात. ते म्हणाले, सुरुवातीला अमेरिकेत जर्मन, इटालियन, फ्रेंच अशा अनेक भाषा बोलणारे लोक होते. त्यांना आपली मातृभाषा सोडणं कठीण वाटत होतं. पण त्यांच्या पुढच्या पिढीने इंग्रजी शिकायला सुरुवात केली. त्यामुळे घरात जरी ते स्वतःच्या भाषेत बोलले तरी सार्वजनिक ठिकाणी त्यांना इंग्रजी वापरावी लागली. यामुळे एका पिढीतच सर्वांना इंग्रजी यायला लागली आणि भाषा एक झाली. हा प्रयोग भारतासाठी एक महत्त्वाचा धडा होता. त्यांचा विचार होता की एक भाषा आणि एक भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खात्री होती की भारताला एकत्र आणण्यासाठी एक भाषा, एक लिपीची गरज आहे. त्यांच्या मते एक भाषा, एक जीवन, एक धर्म हे राष्ट्रीयत्वाचे आधार आहेत. मराठीचा अभ्यास कमी करून हिंदीकडे लक्ष दिल्यास मराठी अधिक मजबूत होईल असे त्यांचे मत होते. या सगळ्या गोष्टीवरून एक गोष्ट समजते की बाबासाहेबांनी हा जो लेख लिहिला आहे हा स्वातंत्र्यापूर्वी लिहिला आहे. त्यांचं सर्वात मोठं ध्येय होतं देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे आणि देशाला एक संघ ठेवणं. जर तसं केलं नसतं तर इंग्रज भारतातून गेले नसते. पण ज्यावेळी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला राज्यघटना तयार करण्याची जबाबदारी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यावरती आली आणि त्यावेळेला मात्र डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी आपल्या विविधतेमध्ये एकता मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रत्येक प्रांताची विविधता कायम ठेवली.
ते त्यांच्या भाषेनुसार, त्यांच्या भाषेनुसार त्यांची प्रांतरचना केली. भाषावर प्रांतरचनेमुळे मसुदा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी ठेवला. हिंदीला राष्ट्रभाषा न ठेवता तिला राज्यभाषा ठेवलं आणि डॉक्टर बाबासाहेबांनी महाराष्ट्र धर्म पाळला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र धर्म पाळला की नाही हा प्रश्न जेव्हा उपस्थित करतात त्यावेळेला त्यांना हेही महत्त्वाचं माहिती असणं गरजेचं आहे की संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मुंबई महाराष्ट्राला मिळावी यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी चळवळीत लढा दिला. मुंबई महाराष्ट्राला मिळणं का गरजेचं आहे आणि महाराष्ट्राचा मुंबईवरती का हक्क आहे हे डॉक्टर बाबासाहेबांनी जगाला ठणकावून सांगितलं. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी मराठीच्या प्रचारासाठी जे काम केलं ते सर्वांना माहिती आहे. पण यामुळे वेळेनुसार निर्णय बदलावे लागतात, वेळेनुसार भूमिका बदलाव्या लागतात. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं सांगितलं तसं डॉक्टर Babasaheb Ambedkar सुद्धा शिकवतात.